22जानेवारीला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. संपूर्ण मंदिर परिसरातील सजावट अंतिम टप्प्यात आली आहे. श्रीराम जन्मभूमी अयोध्यामध्ये 500 वर्षानंतर भक्तिमय वातावरण झालेलं आहे. अयोध्या राम जन्मभूमी ही देशातील सर्वात प्रदीर्घ काळापासून सुरू असलेल्या संघर्षाचे एक प्रकरण राहिले आहे. राम जन्मभूमीवरील राम मंदिर हे 495 वर्षांची प्रतीक्षा आहे. 1528 ते 2023 पर्यंत या काळात अनेक घडामोडी घडल्यात. अयोध्या शहरातील वादापासून ते राम मंदिर बांधकाम आणि उद्घाटनापर्यंत असा होता तो कालखंड. भगवान राम 500 वर्षानंतर आपल्या जन्मस्थानी पुन्हा एकदा विराजमान होत आहेत. 500 वर्षानंतर अयोध्येत रामाचे मंदिर होत आहे. त्यामुळे संपूर्ण देशातच नाही तर विदेशातही आनंदाचे वातावरण आहे. प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय? तर जुन्या परंपरानुसार प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय मूर्ती पूजेसाठी योग्य मानली जात नाही. प्राणप्रतिष्ठेच्या विधीमुळे मूर्तीमध्ये प्रतिकात्मकरित्या प्राणशक्ती आणण्याची क्रिया केली जाते. या पद्धतीनंतर मूर्तीची पूजा करता येते. श्रद्धेनुसार मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर देव मूर्तीत विराजमान होतात अशी भाविकांची एक धारणा आहे. प्राणप्रतिष्ठा या शब्दाचा अर्थ आणि प्राणप्रतिष्ठेच्या विधीविषयी माहिती आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मात देवाच्या मूर्तीच्या अभिषेकाला जास्त महत्त्व दिलं जात आहे. कोणत्याही मूर्तीच्या स्थापनेसाठी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक असते. अयोध्येतील राम मंदिरात 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम होणार आहे. प्राणप्रतिष्ठेच्या आधी 16 जानेवारीपासूनच काही विधींना सुरुवात होत आहे. प्राण म्हणजे प्राणशक्ती तर प्रतिष्ठा म्हणजे स्थापना. प्राणशक्तीची स्थापना करणे म्हणजे प्राणप्रतिष्ठा करणे असे म्हणता येईल. वेद आणि पुराणात सांगण्यात आले आहे, विधीनुसार प्राणप्रतिष्ठा केली जावी. अयोध्येत रामललांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी 22 जानेवारी 2024ला दुपारी 12 वाजून 29 मिनिटे 8 सेकंद ते 12 वाजून 30 मिनिटे 32 सेकंदापर्यंतचा मुहूर्त काढण्यात आला आहे. भगवान रामांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी 84 सेकंदाचा शुभ मुहूर्त काढण्यात आलेला आहे. कोणत्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याआधी मूर्तीला गंगेच्या पाण्यात किंवा इतर पवित्र नद्यांच्या पाण्याने स्नान घातले जाते. यानंतर मूर्ती व्यवस्थित पुसली जाते. मूर्तीला नवीन कपडे घातले जातात. कपडे घालून झाल्यानंतर मूर्ती शुद्ध आणि स्वच्छ ठिकाणी ठेवली जाते. मूर्तीला चंदन लावले जाते. इतर काही गोष्टी वापरून ही मूर्ती सजवली जाते. त्यानंतर बीजमंत्रांचे पठण केले जाते. मग प्राणप्रतिष्ठेच्या अनुष्ठानाची प्रक्रिया केली जाते. या दरम्यान देवाची विधिवत पंचोपचाराने पूजा केली जाते. शेवटी आरती केली जाते आणि लोकांना प्रसाद वाटला जातो.
श्रीराम मंदिर हे करोडो लोकांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. 500 वर्षानंतर 22 जानेवारीला अयोध्येत प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. भगवान रामाचे स्वागतासाठी संपूर्ण देश 22 जानेवारी रोजी दिवाळी साजरी करणार आहे. घराघरात दिवे लावून सण साजरा करण्याची तयारी सुरू आहे. पण किती दिवे लावावेत याची माहिती असणेसुद्धा महत्त्वाचे आहे. अशा प्रसंगी किती दिवे लावायचे शास्त्रात सांगितले आहे हे लोकांना माहीत असावे, कारण व्यवस्थित दिवे लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. प्रभू रामांचे स्वागत करण्यासाठी लोक दिवाळी सारखा सण साजरा करतील. यामुळे प्रभू राम आणि माता सीता यांचा आशीर्वाद मिळेल. हिंदू धर्मात तुपाचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे 22 जानेवारीला घरामध्ये लावलेला दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा असावा. कमीत कमी 11 किंवा जास्तीत जास्त 111 किंवा 108 दिवे लावणे शुभ मानले जाते. गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. भगवान राम किंवा श्रीराम हे एक हिंदू धर्मातील दैवत व भगवान नारायणांचे सातवे अवतार आहे. वाल्मिकींनी रचलेल्या रामायण या महाकाव्याचे ते नायक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णू यांचा सातवा अवतार आहे. ते अयोध्या नगरीचे सूर्यवंशी महाराजा दशरथ आणि त्यांची ज्येष्ठ महाराणी कौसल्या यांचे पुत्र होते. त्यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी या तिथीला झाला. भगवान रामचंद्रांना पुरुषोत्तम म्हटले जाते. प्रभू श्रीराम हे सत्यवचनी व एकपत्नीव्रत व परमदयाळू होते. 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा उत्सवाच्या दिवशी ही शुभ कामे केल्याने तुमच्या घरातील वातावरण सकारात्मक आणि भक्तिमय तर होईलच, शिवाय तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. अनेक वर्षांची प्रतीक्षा आता 2 दिवसात संपणार आहे, कारण लवकरच अयोध्येत श्रीराम विराजमान होणार आहेत. आजपासून 2 दिवसांनी म्हणजेच 22 जानेवारी दुपारी सनातन धर्माचे स्वप्न पूर्ण होईल आणि अयोध्येत श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होईल. 22 जानेवारीला ही 7 शुभ कामे करा. खीर अर्पण करा. सकाळी लवकर उठून आंघोळ करा, घर स्वच्छ करा, स्वयंपाकघरात जा आणि स्वच्छ हातांनी केशराची खीर बनवा. खिरीमध्ये मखाणे आणि पंचमेवा अवश्य घाला आणि अयोध्येत प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपापल्या घरी प्रभू रामाला खीर अर्पण करा आणि आनंद साजरा करावा. ही खीर प्रसाद म्हणून कुटुंबातील सदस्यांना तसेच शेजाऱ्यांना द्यावी. दिवे लावा. राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा करण्यासाठी घरातील देवघर दिवसभर आणि किमान रात्री 12 वाजेपर्यंत.
दिवा लावावा. मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दिवे लावून पूजा करावी. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तांदळाचे छोटे छोटे ढीग ठेवा आणि दिवा लावा. असे केल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि समाधान नांदेल. पिवळी फळे दान करा. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा उत्सवाच्या आनंदात गरजू लोकांना पिवळी फळे दान करा. थंडीत गरजूंना उबदार कपडेही दान करा. घरात नादशंख करा. नादशंख केल्याने नकारात्मकता दूर होईल. मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडावे. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा उत्सवाच्या दिवशी आपल्या घरी पूजा आणि हवन देखील करावे. पूजा पूर्ण झाल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडावे आणि त्यासोबत रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि तुमच्या घरात समृद्धी वाढते. घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर घरभर पसरवा. प्राणप्रतिष्ठा उत्सवाच्या दिवशी घरामध्ये कापूर आणि उदबत्तीचा धूर करावा. असे केल्याने तुमचे घर शुद्ध होते आणि सर्व प्रकारच्या असुरी शक्तींचा नाश होतो. सकाळी आणि संध्याकाळी हा उपाय केल्याने तुम्हाला विशेष फायदा होईल. रामचरित्र मानसाचे पठण. प्राणप्रतिष्ठा उत्सवाच्या दिवशी घरी रामचरित्र मानसाच्या बालकांचे पठण करावे. तसेच रामरक्षा स्तोत्र म्हणून हनुमान चालिसा व सुंदरकांडाचे पठण करावे. असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि देवी शक्ती जागृत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.